नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. म्हाडाच्या मंडळाकडून ज्या काही लॉटरी प्रसिद्ध केल्या जातात या लॉटरीमध्ये वेगवेगळ्या योजनांतर्गत ही घरे उपलब्ध केली जातात. तसेच ही सर्व घरे वेगवेगळ्या आरक्षण गटासाठी आरक्षित करून या लॉटरी काढल्या जातात. म्हाडाकडून ज्या लॉटरी काढल्या जातात या लॉटरीमध्ये एकूण 15 आरक्षण गटासाठी या सदनिका आरक्षित केल्या जातात. पण गेल्या 1-2 वर्षापासून PMAYच्या अंतर्गत जी घरे आहेत ज्यामध्ये आरक्षण गट आहेत त्या आरक्षण गटातील सदनिका या तशाच शिल्लक राहत आहेत आणि यासाठी कोणत्याही गटामधून कोणत्याही आरक्षण गटामधून अर्ज केले जात नाहीत आणि ही सर्व घरे शिल्लक राहत आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतील जी घरे आरक्षित केली आहेत वेगवेगळ्या गटांसाठी ती घरे आता खुल्या गटामधून विकली जाणार आहेत. PMAYची नेमकी कोणती घरे आणि कोणत्या प्रवर्गातील घरे किंवा कशी विकली जाणार आहेत याबद्दलच्या सविस्तर माहितीचं अपडेट काय आहे त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाकडून ज्या काही लॉटरी काढल्या जातात या सर्व योजनांसाठीच म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना, सर्वसमावेशक योजना, 20% सर्वसमावेशक योजना, 15% सर्वसमावेशक योजना आणि Mhada गृहनिर्माण योजना या अंतर्गत या घरांची विक्री केली जाते. तसेच या अंतर्गत जी विक्री केलेली असतात त्या घरांसाठी राखीव आरक्षण म्हणजेच सामाजिक आरक्षण दिलेलं असतं. यामध्ये एकूण 15 आरक्षण गट आहेत. यापैकी SC, ST, NT, यानंतर विमुक्त जाती, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, फिजिकली हँडिकॅप, अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती, संरक्षण आणि सुरक्षा दलातील मृत झालेल्यांच्या कुटुंबीय अथवा जखमी होऊन अपंग झालेले कर्मचारी, माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्ती, महाराष्ट्र राज्यातील मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे लोकसभा, विधानसभा, विधान परिषदेचे विद्यमान आणि माजी सदस्य, यानंतर म्हाडाचे कर्मचारी, राज्य शासनाचे व राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील संविधानिक मंडळ, महामंडळ इत्यादीचे कर्मचारी, तसेच अगोदर निवृत्त झालेले कर्मचारी, केंद्र शासनाचे कर्मचारी, शासन स्वेच्छा निर्णयाखालील आरक्षण या सर्व राखीव प्रवर्गामार्फत ही सर्व घरे विकली जातात. म्हाडाच्या लॉटरीमधील प्रधानमंत्री आवास योजनेतील घरांना खूप कमी प्रतिसाद मिळताना दिसत आहे. म्हणजेच राखीव गटांचं जे आरक्षण आहे ते काढून खुल्या प्रवर्गातून विकली जाणार आहे. याबद्दलचं नेमकं वृत्त काय आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. हे वृत्त काही दिवस अगोदरच सकाळ या वृत्तपत्रामध्ये आलेलं होतं. PM आवासची राखीव घरे खुल्या गटातून विकणार, विक्री होत नसल्याने राखीवची अट काढणार, म्हाडाचा दिलासा. अनेक घरे पडून असल्याने म्हाडाकडून आरक्षित घरे खुल्या गटातून विक्री केली जाणार असल्याची माहिती म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. याबाबत चर्चा सुरू असून लवकरच निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत उभारलेली अनेक घरे विक्रीविना पडून आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या घटकांसाठी राखीव ठेवलेल्या घरांची संख्या मोठी आहे. मात्र ज्यांच्यासाठी घरे राखीव ठेवली आहेत त्या गटातील लोकांकडून घर खरेदीला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. मोठा निधी अडकून पडला आहे. त्या पार्श्वभूमीवर या घरांची विक्री व्हावी यासाठी वेगवेगळ्या सामाजिक घटकांसाठी आरक्षित असलेली घरे खुल्या गटातून विक्री करण्यात येणार आहे. त्याबाबत Mhada प्राधिकरणाकडून लवकरच निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. म्हाडाने मुंबई वगळता राज्यभरात PMAY योजनेअंतर्गत ठिकठिकाणी घरे उभारली आहेत. एकट्या कोकण मंडळात ठाणे आणि पालघर जिल्ह्यात 5,000हून अधिक घरांच्या विक्रीची प्रतीक्षा आहे. 6 लाख रुपये असलेली उत्पन्न मर्यादा आणि देशात कुठेही घर असू नये या दोन जाचक अटीमुळे घर खरेदीला अल्प प्रतिसाद मिळत आहे. PMAYच्या घरांसाठी SC, ST, NT अशा वेगवेगळ्या घटकांसाठी काही घरे राखीव ठेवली आहेत. म्हणजे आता ही जी PMAYची जी घरे आहेत आणि ज्या दोन अटी आहेत, 6 लाख रुपये उत्पन्न मर्यादा आणि देशात कुठेही घर असू नये, या दोनही अटी ह्या शिथिल करण्यात येणार आहेत आणि ही सर्व घरे खुल्या प्रवर्गातून विकली जाणार आहेत असे म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.